नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या तारखेत पुन्हा एकदा बदल करण्यात आलेला आहे. मग नमो शेतकरी योजनेची तारीख कोणती आणि या योजनेच्या तारखेचे पैसे कधी मिळणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण हे 2 ऑगस्ट रोजी करण्यात आले. तेव्हापासून राज्यातील शेतकरी आता नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे खात्यात कधी जमा होणार याची वाट पाहतात. नमो किसान सन्मान निधीचे आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, पण आता शेतकऱ्यांना 7व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आता सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या पूर्वीच रक्कम जी लागणारी आहे त्याबाबत सरकारकडून आता मान्यताही देण्यात आलेली आहे. पण शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाला, पण नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी वितरित होणार हा प्रश्न कायम आहे. तर नमो किसानचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांनी कृषी विभागाला आज केला असता कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या मुहूर्तावर हा हप्ता द्यायचा होता, पण काही कारणास्तव तो आता लांबला असून गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर म्हणजेच 27 ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता वितरित होणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.